Maharashtra mapping of all rural roads through G I S. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांनी गाव नकाशे डिजिटाईज करण्याचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. एम आर सॅकने आपल्याकडील गाव नकाशे जिओ पीडीएफ स्वरूपात उपलब्ध करून दिले आहेत. सदर नकाशांचे ग्राउंड ट्रुथिंग मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व ग्राम महसूल सेवक जी I S mapping ॲपच्या सहाय्याने करीत आहेत. या प्रक्रियेत एम आर सॅकच्या नकाशात नसणारे तथापि प्रत्यक्षात किंवा गाव नकाशावर असणारे रस्ते नकाशावर विशिष्ट रंग कोडच्या सहाय्याने दाखवले जात आहेत. त्यासोबतच सर्व शेत रस्त्यांना एक विशिष्ट क्रमांक सुद्धा दिला जात आहे. त्यानंतर नकाशा एम आर सॅकला उपलब्ध करून दिला जातो व एम आर सॅक अंतिम नकाशा तयार करते. सदर प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शेत रस्त्यांशी संबंधित विवादांचा निकाल देताना महसूल अधिकाऱ्यांना एक विश्वसनीय आधार प्राप्त होणार आहे व शेत रस्त्यांचे विवाद कमी होणार आहे. तसेच शेवटी गतिशक्ती पोर्टलवर शेत रस्त्यांचा स्तर चढवल्याने मजबूतीकरणाचे नियोजन करणे शक्य होणार आहे.